थंडी म्हटली की आपल्याकडे तिळाचे बरेचसे पदार्थ बनवले जातात आणि त्यापैकीच एक साधा सोपा पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज आपल्या किचनमध्ये बनत आहेत तिळाच्या मऊसूत खुसखुशीत वड्या आणि त्यासुद्धा पाक न बनवता. चला तर मग let's cook. इथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत, गावरान तीळ आहेत. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही पॉलिश तिळाचा सुद्धा वापर करू शकता, पण शक्यतो गावरान तीळच वापरा. तर हे तीळ आपण मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. तीळ भाजायला फारसा वेळ लागत नाही. तर थोडेसे फुलायला लागले ते आणि तडतडले की तीळ आपण बाजूला काढून ठेवायचे. तिळासोबतच अर्धी वाटी शेंगदाणेसुद्धा भाजून घेऊ. एक वाटी किंवा एक कप जर तीळ घेतले असतील तर त्याच्या निम्मे शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला आणि हे सुद्धा मंद आचेवरती छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजून झाले की याला थंड करून याच्या साली काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपले तीळ आणि शेंगदाणे दोन्हीसुद्धा थंड झालेले आहेत आणि शेंगदाण्याच्या सगळ्या साली मी काढून टाकल्यात. आता पुढची स्टेप आपण काय करणार आहोत, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे टाकून एकदम बारीक त्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, हे अशी छान बारीक पूड आपली तयार करून झालेली आहे आणि यामध्येच आपण तीळसुद्धा वाटून घेणार आहोत. तीळ एकदम बारीक नाही करायचे आपल्याला, म्हणून आपण शेंगदाण्यांसोबतच तीळ वाटून घेणार आहोत आणि तीळ थोडेसे ओबडधोबड वाटायचे. आपले तीळ आणि शेंगदाणे व्यवस्थित वाटून झालेले आहेत. याला आपण थोडा वेळ बाजूला ठेवूयात. आणि इथे मी एक ही प्लेट घेतलेली आहे. या प्लेटला तुपाने किंवा तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं आहे. वड्या बनवण्यासाठी एक छोटा चमचा तूप घ्यायचा आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, वापरायचं नसेल तर स्किप करू शकता. आणि त्यावर एक वाटी गूळ टाकून तो विरघळेपर्यंत त्याला परतत राहायचं आहे. इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही आहोत, पण जर थोडंसं अवघड वाटत असेल तुम्हाला गूळ विरघळवताना तर 1-2 चमचे पाण्याचा वापर तुम्ही करू शकता. मी इथे गूळ पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर गूळ शक्यतो किसून वापरा, चिरून वापरला तर त्यामध्ये पाण्याचा वापर करावा लागेल. 2 ते 3 चमचे पाणी टाकून पूर्ण गूळ वितळवून घ्यायचा आहे, आपल्याला पाक बनवायचा नाही आहे. तर इथे माझा गूळ पूर्ण वितळून झाला आहे आणि यामध्ये आपण जे तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट केलं होतं, पावडर केली होती, ती याच्यामध्ये ॲड करायची आहे आणि व्यवस्थित सर्व एकत्र करून परतून घ्यायचं आहे.
मंद आचेवर मिश्रणाचा घट्ट गोळा होईपर्यंत आपण याला परतून घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये एक छोटा चमचा वेलची पूड टाकलेली आहे. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि हे मिश्रण आपलं आता तयार झालं आहे. तर आपण ज्या प्लेटला ग्रीस करून ठेवलं होतं हे मिश्रण त्या प्लेटमध्ये काढून घेऊ. या प्लेटमध्ये हे मिश्रण गरम असेपर्यंत पटकन थापून घ्यायचं आहे. आपलं मिश्रण थापून झालेलं आहे. तर हे कोमट असेपर्यंतच आपण याच्या वड्या कट करून घेणार आहोत. तर आवडीनुसार ज्या शेपमध्ये हव्यात तशा तुम्ही त्या कट करू शकता. मस्त खुसखुशीत मऊसूत आणि तोंडात टाकताच विरघळणाऱ्या तिळाच्या वड्या तयार आहेत. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकनवरती क्लिक करा.